नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे औसा रोडला लक्ष्मी कॉलनीमध्ये पहिल्या मजल्यावरती 2BHK FLAT विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असतं त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. 2BHK FLAT आहे, पहिल्या मजल्यावरती आहे, लक्ष्मी कॉलनीमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे औसा रोडला लक्ष्मी कॉलनी या ठिकाणी 2BHK FLAT विक्रीसाठी आलेलं आहे, पहिल्या मजल्यावरती आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की ऑफिसला रजिस्ट्रेशन करा. आधार कार्ड झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो लागेल तुम्हाला त्या ठिकाणी. एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी ज्या व्हिडिओमध्ये आहेत त्या पाहता येतील. तर मित्रांनो, ज्यांना औसा रोडला फ्लॅट पाहिजे होता पहिल्या मजल्यावरती, सेकंड फ्लोअरवरती, त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती मिळेल. 2BHK FLAT जो की आपल्याकडे विक्रीला आलेला आहे, औसा रोडसारख्या लोकेशनमध्ये आहे, लक्ष्मी कॉलनी या ठिकाणी हा 2BHK FLAT आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद.